नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या बैलगाडाप्रेमी महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर. काल झालेल्या गोळीबाराबद्दल आपल्याला माहिती मिळालीच असेल, मात्र कालच्या रात्री नक्की काय झालं हे आज आपण आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आपण सर्वांना हे माहीतच आहे की निंबाळकर सरांनी Gautam bhaiya यांना सुंदर विकला होता व सुंदरची विक्री नक्की किती झाली होती याचा आपल्याला प्रश्न पडला होता. तर ही विक्री झाली होती 37 लाख रुपये इतक्या रकमेला. तसेच Gautam bhaiya यांनी 5 लाख रुपये देऊन सुंदरला आपल्या दावणीला नेला होता व इतर पैसे नंतर देतो असे निंबाळकर सर यांना सांगितले होते. सांगितल्याप्रमाणे त्यांनी काल सरांना त्यांच्या घरी बोलवले. सर संपूर्ण कुटुंबासह त्यांच्या घरी गेले व रात्री 11 वाजता Gautam bhaiya सरांना म्हणले की तुम्ही स्टॅम्प पेपरवर सही करा, मी तुम्हाला उद्या पैसे लगेच देतो, मात्र आधी पैसे द्या तरच मी सही करतो, नाहीतर मी सुंदरला मागे घेऊन जातो असं निंबाळकर सरांनी Gautam bhaiya यांना सांगितलं. हे ऐकताच बाजूची पोरं गोळा झाली व Gautam bhaiya यांच्या भावाने निंबाळकर सरांच्यावर गोळीबार केला. तसेच सरांना जबर मारहाण देखील केली. हा फोटो पाहून आपल्याला देखील अश्रू अनावर होतील इतकी जबर मारहाण सरांना केलेली आहे, हे आपण या फोटोमध्ये पाहू शकता. तसेच Gautam bhaiya यांचा भाऊ गौरव काकडे व Gautam bhaiya यांचे वडील यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. कारण त्या बंदुकीचं लायसन जे होतं ते Gautam bhaiya यांच्या वडिलांच्या नावावर होतं व Gautam bhaiya हे आत्ता फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. फक्त 5 लाख रुपये देऊन स्टॅम्पवर सही करा असं Gautam bhaiya म्हणत होते व उर्वरित 32 लाख रुपये ते नंतर देतो म्हणत होते. मात्र सर म्हणले सर्व रक्कम द्या तरच सही करतो व यावरूनच गोळीबार झालेला आहे व सरांना पुण्यातील हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. तसेच या प्रकरणाचा संपूर्ण तपास व्हावा व योग्य न्याय मिळावा, तसेच सरांची तब्येत लवकर बरी व्हावी हीच इच्छा. धन्यवाद.